पुणे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचे केंद्र आणि आता अति ट्रॅफिकमुळे त्रस्त एक महानगर. नुकताच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुणे शहरातील काही प्रकल्पांची पाहणी करण्यासाठी आले होते. पण शहरातील वाहतूक कोंडी एवढी गंभीर होती की स्वतः वाहतूक क्षेत्रात क्रांती घडवणारे गडकरीही ट्रॅफिकमध्ये अडकले. परिणामी त्यांच्या दौऱ्यात बदल करावा लागला. हा प्रसंग काहीसा विनोदी वाटला तरी त्यामागे लपलेली वास्तव स्थिती गंभीर आणि जनजागृतीसाठी अत्यावश्यक आहे. पुण्यातील वाहतूक व्यवस्था, एक उधळलेले समीकरण. पुण्यातील झपाट्याने वाढलेली लोकसंख्या, वाढते खाजगी वाहनांचे प्रमाण, सार्वजनिक वाहतुकीच्या अपुऱ्या सुविधा आणि रस्त्यांवरील नियोजनाचा अभाव हे सर्व घटक एकत्र येऊन शहराच्या श्वासावरच ताण देत आहेत. दररोज लाखो वाहनांची गर्दी, अनियंत्रित सिग्नल्स, अपुऱ्या पार्किंग जागा आणि अपुरे रस्ते हे चित्र पुण्याच्या सर्व भागांत पाहायला मिळते. जेव्हा मंत्री अडकतात तेव्हा सामान्यांचा काय? नितीन गडकरी यांच्यासारखे मंत्री अडकले तर आपण कल्पना करू शकतो की दररोज ऑफिस, शाळा किंवा दवाखान्याकडे धावणाऱ्या सामान्य नागरिकांची काय अवस्था होत असेल. वेळेचे नियोजन ढासळते, तणाव वाढतो आणि शेवटी पर्यावरणावरही परिणाम होतो. एक ठिकाण गाठायला एका तासापेक्षा जास्त वेळ लागणे हे आता पुण्याचा नित्यक्रम झाला आहे. काय करावे? मेट्रो, बीआरटीसारख्या प्रकल्पांची जलद अंमलबजावणी करत सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा विस्तार करणे गरजेचे आहे. रस्त्यांवरील वाहतूक प्रवाह सुलभ करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर, उदाहरणार्थ स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल आणि सेन्सर्स वापर करणे गरजेचे आहे. कार पूल, ऑफिस बस किंवा इलेक्ट्रिक सायकल यास प्रोत्साहन देऊन वाहन वापरावर नियंत्रण करणे गरजेचे आहे. शहराचा विस्तार केवळ बांधकामापुरता न करता वाहतुकीच्या गरजा लक्षात घेऊन रस्ते रुंदीकरण व नियोजनबद्ध विकास ही काळाची गरज आहे. पुण्यातील ट्रॅफिक हे आता केवळ वाहतुकीचे नव्हे, तर सामाजिक, आर्थिक आणि प्रशासकीय आव्हान बनले आहे. जेव्हा गडकरींसारखे दिग्गजही या कोंडीत अडकतात, तेव्हा धोरणकर्त्यांना, प्रशासनाला आणि नागरिकांना एकत्र येऊन तातडीने उपाययोजना राबवण्याची गरज आहे. अन्यथा पुणे हे ट्रॅफिकची राजधानी म्हणून ओळखले जाईल याची शक्यता नाकारता येत नाही.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.